Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करणार आहे. काय आहे व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. दक्ष कसं बोलतो ते नक्की बघा. काय आहे? जिराफ. दाखव दाखव, व्यवस्थित दाखव, व्यवस्थित दाखव बेटा. येस, असं असं हे बघ, दाखव.
कोणता कलर करू?
कर कोणता पण, कोणता कलर करायचा तुला?
ब्लॅक कलर करू?
हां कर ब्लॅक.
कुठे?
इथं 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 टीनला ब्लॅक कलर करतो ना?
हा.
कर.
तीनला करू का?
हां कर. हे काय लिहिलंय ते मला वाचून दाखव. हे काय लिहिलंय बोल.
TIN.
टीन म्हणजे हे टीन आहे ना, याला कलर करायचा. केला? कर, ब्लॅक कलर कर, कर त्याला ब्लॅक कलर टीनला.
हे ब्लॅक कार कार असते ना, आपण चालतो ना, ते ब्लॅक बोलत कार मध्ये आपण जातो.
हां हां कर. TIN टीन कर. इथं कलर ब्लॅक कलर कर. हो. फायनली खूप वर्षापासून आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो ते फायनली आज झालेलं आहे. काय आहे व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. तर आज मला स्वयंपाक वगैरे काही करायचा नव्हता, तर आमचं जे काम होतं ते झालेलं होतं, म्हणून यांनी ऑफिसमध्ये पार्टी दिलेली होती. आणि इथं तुम्ही बघू शकता की कबुतरांनी सगळे कपडे घाण केलेले आहेत आणि गॅलरीमध्ये पण खूप अशी घाण करतात, रोजच क्लीन करावं लागतं. पण आता काय करणार आहे, आपल्याकडे ऑप्शन नाही. ठीक आहे, चला जाऊ द्या. त्याच्यानंतर मग मी रोज कपडे असे घड्या करून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी बघते तर एक कपडा काढायला गेला का सगळे तसं तसंच पसारा असतो. तर इथं सगळे मी कपड्या घड्या करून ठेवत होते. आज स्वयंपाक नव्हता म्हणून निवांत सगळं चाललेलं होतं. नाहीतर मग मी हे दक्ष गेला का स्कूलमध्ये दुपारी असे कामं करत असते, पण आज स्वयंपाक नव्हता, आमच्या दोघांचाच स्वयंपाक होता, म्हणून सगळा पसारा काढलेला होता आवरायला. त्याच्यानंतर मग इथं मी पोळ्या केलेल्या होत्या दक्षूसाठी आणि माझ्यासाठी, कारण की त्याला रात्रीच व्यवस्थित त्याचं जेवण होतं, दुपारी तर तो जेवणच करत नाही. त्याच्यानंतर हे कोण कोण खाता असं मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही म्हणजे माझ्या मम्मीकडे आम्ही खूप खायचो. ज्यावेळेस आम्हाला भाजी वगैरे आवडायची नाही तर मम्मी आम्हाला अशी केळी कट करून दुधात साखर टाकून शिकरण म्हणतो आम्ही याला, दूध शिकरण पोळी म्हणून, तर खूप आम्ही आवडीने खायचो. त्याच्यानंतर दोघंच जणांचं होतं तरी पण खूप सारे भांडे झालेली होती. मग मी भांडे धुवून घेतली, किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि ते सुद्धा आलेले होते, ते दोघंजण TV बघत होते. तर काय गुड न्यूज आहे की आम्ही 3 वर्ष पहिले नाशिकला राहत होतो. तर आम्ही ज्या वेळेस नाशिक सोडलं तर आम्हाला ती जॉब बी सोडावं लागली. तर त्यांनी आम्हाला जी ग्रॅज्युएटी येते ना तर ती दिलेलीच नव्हती. आणि ॲक्च्युली म्हणता ना की 3 वर्ष की 4 वर्ष असं काही झालं ते ग्रॅज्युएटी आपल्याला देतात, पण त्यांनी आम्हाला जी ग्रॅज्युएटी दिलीच नाही. ते म्हटले की तुमचं 1 महिने का 2 महिने राहिलेले आहेत म्हणून.
तर आम्ही असंच तिकडून येऊन गेलो. आम्ही खूप वेळा ट्राय केलं त्या कंपनीमध्ये वरती सगळ्या ऑफिसर लोकांना फोन वगैरे केले, मॅनेजमेंट जो करतो त्याला फोन केले, ह्यांनी तर कंप्लेंट वगैरे टाकली, ईमेल वगैरे टाकले, तरीसुद्धा काहीही झालं नाही. आणि त्या गोष्टीला 2 ते 3 वर्ष झालेले होते, पण पैशांचा काही आतापता न होता. आणि कसं आहे माहिती आहे का, 1-2 महिन्यासाठी तर काही नाही, लोकं कंपनीमधून ग्रॅज्युएटी तर देऊनच देतात, पण आम्हाला त्यांनी ग्रॅज्युएटी दिली नाही. आणि त्यावेळेस खूप वाईट वाटलं, कारण की जेव्हा आम्ही पुण्यामध्ये शिफ्ट झालो होतो तेव्हा आम्हाला पैशांची गरज होती आणि त्यांनी आम्हाला ती ग्रॅज्युएटी दिलेलीच नव्हती. तर मग त्याच्यानंतर काय झालं, यांनी कंप्लेंट वगैरे टाकलेल्या होत्या आणि आम्ही एक वकीलसुद्धा शोधलेला होता. मग मी यांना सांगितलं की जाऊ द्या, तुम्ही तो वकील वगैरे शोधणार आणि जेवढे भेटणार आहेत तर ते वकिलालाच तेवढे द्यावं लागतील, म्हणून आम्ही ती गोष्ट स्किप केली होती. आणि एके दिवशी अचानक त्या कंपनीमधून यांना कॉल आला की अरे तुला ते पैसे भेटणार आहेत म्हणून. तर आम्ही खूप खुश झालो आणि इथं हे थ्री इडियट मूवी बघत होते. आणि कसं आहे माहिती आहे का, जुन्या मूवी बघून जी मजा येते ना, अजूनसुद्धा आम्ही सगळे जुने पिक्चर बघतो. आणि आम्हाला पर्सनली यांना पण हे असे पिक्चर आहेत ना, जे कॉमेडी पिक्चर वगैरे आहेत ना, आम्ही असेच पिक्चर बघतो, आम्हाला खूप आवडतात आणि आम्ही एन्जॉय करतो. आणि हे जे सॉन्ग आहे ना, तर हे आमच्या दोघांचं खूप फेवरेट आहे. तर आम्ही जेव्हा पण TV लावतो तर आम्ही हे सॉन्ग एक वेळा का असे ना पण ऐकतो. तर अशी ही आजची गुड न्यूज होती आणि फायनली आम्हाला पैसे भेटलेले आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.